अक्कलकोट तालुक्यात फारूक शाब्दी यांची भूमिका निर्णायक ठरेल. फारूक शाब्दी हे कोणता झेंडा हाती घेतील? सतराव्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे घुमशान सुरू झाले असून लोकसभा निवडणुकीची चर्चा फारच रंगली आहे. भाजपसह काँग्रेस, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जय्यत तयारी केली असून अक्कलकोट तालुक्यातील अनेक नेत्यांच्या नजरा आता उमेदवारी कोणाला मिळणार आहे याकडे लागल्या आहेत. शाब्दी सोशल वेलफेअर असोसिएशनचे सर्वेसर्वा फारूक शाब्दी हे मागील विधानसभेत मनसेकडून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना बावीस हजार सहाशे इतके मताधिक्य हे मिळाले होते. याचे कारणही असेच होते की फारूक शाब्दी यांनी आतापर्यंत शांत, संयमी आणि नेहमीच अडचणीत सापडलेल्या लोकांना हात देणारे लोकप्रिय व्यक्ती म्हणून ओळख आहे. ते तालुक्यातील गोरगरीब, वंचित, दीनदलित लोकांना अन्न, वस्त्र यांच्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात मदतीचा आधार देतात. गेल्यावेळी विधानसभा मतदारसंघातील वाढता प्रभाव आणि मिळणारे जनमानसांचा पाठिंबा यामुळे अक्कलकोटमध्ये राजकीय क्षेत्र ढवळून निघाले होते. लोकसभा निवडणुकीत फारूक शाब्दी कोणाला पाठिंबा देतील याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आज अक्कलकोट येथे शाब्दी सोशल वेलफेअर असोसिएशनची तालुका अध्यक्ष मौलाली पठाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. शाब्दी हे जे निर्णय घेतील किंवा कोणाला पाठिंबा देतील त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत प्रामाणिक व मोठ्या संख्येने साथ देऊ असे प्रतिपादन शाब्दी सोशल वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष मौलाली पठाण व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिले. जनता न्यूजसाठी अमोल फुलारी, अक्कलकोट.
आमचे नेते आदरणीय फारुखभाई शाब्दी यांच्या मार्गदर्शनाखाली शाब्दी सोशल ग्रुपच्या कार्यकर्त्यांची आज बैठक झाली. आजच्या या बैठकीमध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. आदरणीय फारुखभाई शाब्दी यांचे जे ध्येय धोरण आहेत की अक्कलकोट तालुक्यामध्ये सामाजिक व राजकीय परिवर्तन घडावा, तेच ध्येय धोरण आम्ही डोळ्यासमोर ठेवून आज आमचा शाब्दी सोशल ग्रुपचा प्रत्येक कार्यकर्ता सातत्याने अहोरात्र प्रयत्न करत आहेत आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून आज संपूर्ण अक्कलकोट तालुक्यामध्ये सामान्य जनतेपर्यंत आज आमचा आमचा कार्यकर्ता पोहोचलेला आहे. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे निश्चितच याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय फारुखभाई शाब्दी यांना होणार आहे. त्यासाठी आज आम्ही फारूकभाई शाब्दी यांनी पुन्हा एकदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी एक सर्वानुमते चर्चा आज या आमच्या मीटिंगच्या माध्यमातून झालेली आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा नेमकं कोणत्या पक्षाला आम्ही जाहीरपणे पाठिंबा द्यायचा याचा सुद्धा याची सुद्धा चर्चा झाली. तर या चर्चेनुसार सुद्धा फारूकभाई शाब्दी यांनी जोपर्यंत आदेश देत नाही कुठलाही आमचा कार्यकर्ता जाहीरपणे राजकीय प्रचार करणार नाही याची सुद्धा सर्वानुमते चर्चा झाली आणि फारूकभाई शाब्दी यांचे आदेश आल्यानंतरच आम्ही जाहीर पाठिंबा देऊ व त्यांचं पक्षाचं कामही करू, सहकार्य करू. एवढंच. आज.